नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी तुमच्याबरोबर शेअर करायची होती, ज्यामध्ये श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था यांचं निवेदन आहे, जे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना अत्यंत उपयुक्त ठरणारं निवेदन आहे. त्यामुळे आपण ह्या व्हिडिओमध्ये तो शेअर केलेला आहे, जेणेकरून अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना याबद्दलची माहिती मिळेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्व उमेदवारांना कळवण्यात येते की सहा मार्च दोन हजार एकोणीस रोजी सेक्रेटरी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर यांनी शिक्षण सेवक भरती संदर्भात जाहिरात ही प्रसिद्ध केली आहे. सदर शिक्षण सेवक भरती शासनाच्या पवित्र प्रणालीद्वारे गुणवत्तेवर होणार आहे म्हटलेला आहे आणि संस्था नोकर भरती संदर्भात कोणत्याही प्रकारची देणगी स्वीकारत नाही याची नोंद सर्वांनी घ्यावी आणि काही समाजकंटक उमेदवारांची शिक्षण सेवक भरती संदर्भात दिशाभूल करून फसवणूक करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर अशी सर्व उमेदवारांना अशा फसवणुकीस बळी पडू नये या संदर्भात संस्था जबाबदार राहणार नाही या स्वरूपाची माहिती ही देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर यांचं हे माहिती आहे. तर यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशी गोष्ट आपल्याला लक्षात येते की शिक्षण सेवक भरती प्रक्रियेमध्ये यांनी लिहिलेलं आहे सरळ सरळ की येथे कोणत्याही प्रकारची देणगी स्वीकारली जाणार नाही याची नोंद घेण्यासंदर्भात माहिती दिलेली आहे. तर आपल्याला जे प पसंतीक्रम नोंदवण्याकरिताचा कालावधी जो दिलेला आहे त्या अनुषंगाने जो सध्याची पवित्र प्रणालीवर सूचना आहे, सध्याचा अपडेट आहे, त्यानुसार एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून आपल्याला पसंतीक्रम नोंदवण्याकरिताचा कालावधी उपलब्ध करून देण्याचे देण्यात येणार आहे. तर यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांनी जी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे या संदर्भात शिक्षण सेवक भरती संदर्भाची ज्या जाहिरात आहे यामध्ये म्हणजे जे दोन टॅब आहेत या एका टॅबमध्ये तुम्हाला मुलाखतीस एकाच दहा उमेदवार या स्वरूपात बोलवले जातील आणि दुसऱ्या टॅबमध्ये बिना मुलाखतीशिवाय डायरेक्टली टेट गुणांवर आधारित निवड प्रक्रिया हे दिलं जातं. तर आता हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे की येत्या टॅबमध्ये श्री स्वामी शिव जी विवेकानंद शिक्षण संस्था आहे ही नेमकं कोणतं ऑप्शन आपल्याला उपलब्ध करून देते, ज्यामध्ये शिक्षण सेवक भरती आहे ही मुलाखतीच्या म्हणजेच डेमोच्या आधारित यांनी भरती प्रक्रिया घेतात किंवा डायरेक्टली टेटच्या मार्क्सवर आधारित निवड करतात, हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी होती जी आपल्या इतर विद्यार्थी मित्रांना शेअर करणं गरजेचं वाटलं. इतर तुमच्या काही अडचणी असतील, प्रतिक्रिया असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना व्हिडिओ मात्र शेअर करा.